हां हां बोला ना.
शेतकऱ्याला काय करा, अंदाज द्या.
हां हां.
काय म्हणा की आधी गारपिटीचं सांगायचं का सगळं?
हां, गारपीट आहे का?
आधी काय करू, गारपीट कुठं होणार आहे सांगतो. काय करा, इकडं एरंडोल, जळगाव, तसेच ते मलकापूर, अं, जळगाव जामोद, तसेच अकोट, म्हणजे सातपुडा जे पर्वताची रांग आहे ना नागपूरपर्यंत, वर्ध्यापर्यंत, त्या पट्ट्यात होणार आहे गारपीट.
हां, सांगा. हां हां. हां हां. हो. हो हो. हो. बर बर.
वर्धा, नागपूर, अकोला, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तिथपर्यंत.
हां हां. हां.
आणि पाऊस येईल मग तुमच्या वाशिम जिल्ह्याला येईल, कारंजाकडे गारपीट होईल समजा, पण पाऊस तुमच्या वाशिम, रिसोड तिकडे पाऊस येईल.
हां. म्हण बर.
बुलढाणा जिल्ह्यात पाऊस येईल. खामगावच्या खाल्ल्या साईडनं शेगावकडून थोडी गारपीट होईल.
बर.
अकोट हे अकोट, अकोला, वर्धा, नागपूर, चंद्रपूर काही भागात पाऊस आणि गारपीट. म्हणजे सांगायचं पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात अं, पाऊस आहेच सव्वीस ते एक तारखेपर्यंत.
पाऊस आहे. बर बर, म्हणजे चांगला चांगला पाऊस आहे.
सव्वीस फेब्रुवारी ते हो चांगला पाऊस आहे. शेतकऱ्यांना म्हणा सव्वीस पर्यंत घ्या हरभरे काढून.
बर बर बर.
हो.
चालते चालते सर, देतो हा मेसेज सर्वांपर्यंत देतो पोहोचून.
चालते. आणि उर्वरित महाराष्ट्रात काय होईल, मराठवाड्यामध्ये परभणी, बीडपर्यंत, संभाजीनगर, जालना तिथपर्यंत थोडा पाऊस येईल.
हो हो. हां हां. हां हां.
तिकडं इकडल्या भागात गारपीट नाही आम्हाला परभणी जिल्ह्याला, मराठवाड्याला.
हां, फक्त पाऊसच आहे तिकडं.
आणि पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, सातारा, सांगली जिल्हा इकडे मात्र फक्त ढगाळ वातावरण राहील.
हां हां. हो.
तिकडले म्हणजे द्राक्षवाल्याला काही घाबरायची गरज नाही, तिकडे पाऊस पण येणार नाही, काहीच नाही.
पाऊस नाही, फक्त थोडं ढगाळ वातावरण तिकडं.
हो, फक्त पाऊस पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ,
बरं बरं. आणि पश्चिम विदर्भ म्हणजे बुलढाणा वाशिमपर्यंत समजा पाऊस आहे.
म्हणजे पूर्व विदर्भात सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भाचे पाच. आणि त्याच्यात गारपीट काय सांगा की सातपुडा जे पर्वत आहे ना त्या रांगाच्या त्या पट्ट्यामध्ये गारपीट.
हो हो. हो हो. गारपीट आहे. हो हो.